हम वो योद्धा वो निडर, हम जो भी दिशा में जाए।
सारे पथ चरण छुए और पर्वत शीस नवाए।
रास्ते से हट जाए नदियां हो के हवाएं।
हम हैं जियाले जीतने को हम रण में उतरते हैं। हम सूरज है अंत हम ही रातों का करते हैं।
खरं तर आप्पांचं जे कार्य आहे हे कार्य बघूनच आज त्यांच्या कार्याला प्रेरित होऊनच आज सर्व मंडळी ह्या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत आणि खरं तर त्यांचा लोकसभेमध्ये असलेला जो पाठिंबा आणि प्रेम हे सर्व बघूनच आज सर्व मंडळी या ठिकाणी आप्पांच्या सोबत आहे. नक्कीच आज मला जी संधी मिळालेली आहे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र अंतर्गत आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आज माझं शिक्षण B A M S W असताना मला त्यांच्या कार्यातून ही जी संधी भेटलेली आहे, तर नक्कीच लोकांचा त्याप्रती असलेला जी प्रतिक्रिया आहे की लोकांनासुद्धा अपेक्षित आहे चांगलं परिवर्तन आणि त्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे उमेदवाराचं असलेलं चांगलं शिक्षण. आज आपण पाहतोय गेली दहा वर्ष चौथी शिकलेल्या माणसाला आपण परिवर्तनाची सूत्रे हातामध्ये दिली होती आणि हे परिवर्तन लोकांनी स्वतः जवळून बघितलेलं आहे आणि नक्कीच आता लोकंसुद्धा कंटाळलेली आहेत आणि लोकांनासुद्धा आवर्जून चांगल्या उच्च शिक्षित उमेदवाराची गरज आहे असं त्यांच्या म्हणण्यावरून तरी वाटतं. मतदारसंघासाठी माझं आवर्जून एकच सांगणं असेल की आज आपण पाहतोय क कुठल्याही प्रकारची सरकारी यंत्रणा नसूनसुद्धा आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांच्या माध्यमातून जिजाऊ संस्था जे काही कार्य करत आहे या कार्याला प्रेरित होऊनच आज प्रत्येक विभागामध्ये जिजाऊ संस्थेचं कार्य खूप उल्लेखनीय आहे आणि नक्कीच त्याच पद्धतीचं कार्य पुढे देखील आपल्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून सरकारकडून करून देईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते.